आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील वाहतूक पोलिसांच्या बेजबाबदार वर्तनामुळे काल दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी आंबेठाण गावाकडून चाकण चौकात येणाऱ्या रस्त्यावर सलग 3 तास ट्रॅफिक जाम झाली होती. दरम्यान यावेळी समर्थ वडेवाले दुकानाजवळ सायंकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी प्रचंड वाहतूक जाम झाली होती. तसेच यावेळी येथील आंबेठाण चौकात फक्त एक वाहतूक पोलीस शिपाई व एक वार्डन कार्यरत होते. विशेष म्हणजे या रोडवर अवजड वाहनांना प्रवेश नसताना या रस्त्यावर अवजड वाहने जात होती. अशा अवजड वाहनांना परवानगी कोणी दिली, असा सवाल जनता करीत आहे. तसेच चाकण वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राठोड हे अशावेळी कुठे गायब असतात? त्यांचा मोबाईल नंबर 9881063233 हा कधीतरी चालू असतो. हे असे का, असा संतप्त सवाल जनतेकडून केला जात आहे. अशा परिस्थितीत पुणे जिल्हा वाहतूक विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी चाकण वाहतूक विभागात काम करणाऱ्या सर्व बेजबाबदार व निष्क्रिय पदाधिकाऱ्यांची ताबडतोब उचलबांगडी करावी, अशी मागणी जनतेतून केली जात आहे. maymauli news चॅनलसाठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.